तुम्ही पाहताय राज्यातील शेतकऱ्यांसाठी आजच्या महत्त्वाच्या ठळक बातम्या. तब्बल तेहतीस एकरात लावला कांदा, बीडच्या शेतकऱ्याच्या अजब धाडसाची गावभर चर्चा, नव्वद लाखांची अपेक्षा. मोठी बातमी, पाच लाख अठ्ठ्याऐंशी हजार शेतकऱ्यांना मिळणार आठशे त्रेपन्न कोटी रुपये, मंत्री धनंजय मुंडेंची माहिती. एकतीस ऑगस्ट पूर्वी पैसे जमा होणार. शेतकऱ्यांना वीज बिल भरण्याची गरज नाही, विधानसभा निवडणुकीवर डोळा ठेवत अजित पवारांची लाडक्या बहिणीनंतर शेतकरी भावांना साथ. घरकुल योजनेतून लाभार्थ्यांना चार लाख रुपयांची रक्कम द्या, खासदार निलेश लंके यांची मागणी, घर बांधण्याचा खर्च महागल्याचा आरोप. सरसकट आले खरेदीचे अखेर राज्य शासनाकडून परिपत्रक, शेतकरी व इतर घटकांकडून बाजार आवार आणि शेताच्या बांधावर आल्याची खरेदी करताना ती परंपरागत सरसकट पद्धतीनेच खरेदी करावी. केंद्र सरकारद्वारे चार पॉईंट अडुसष्ट लाख टन कांदा खरेदी, दर कमी पातळीवर ठेवण्यासाठी प्रयत्न. माझा लाडका शेतकरी दादा योजना सुरू करा, नागरिकांची मागणी. जगाच्या पोशिंद्याकडे सरकार लक्ष देणार काय, परिसरात चर्चांना उधाण. मूग उडीद पिके आली फुलोऱ्यावर, मका, तूर, कापूस व सोयाबीन पिकाची जोमाने वाढ, शेतकऱ्यांमध्ये पसरले आनंदाचे वातावरण. सत्तर औषधे होणार स्वस्त, सर्वसामान्यांना दिलासा, पेनकिलर अँटीबायोटिक्सच्या किमती कमी होणार. काढणीस आलेले नऊ टन डाळिंब लंपास, माढा तालुक्यातील आकुंभेतील घटना, शेतकऱ्याचे लाखो रुपयांचे नुकसान. मागेल त्याला विहीर योजना भली, अनुदानाची झोळी मात्र खाली. कन्नड तालुक्यातील स्थिती, तीस जणांना मिळाले अनुदान, सातशे अठ्ठेचाळीस शेतकऱ्यांना प्रतीक्षा. अखेर ज्वारी खरेदीला मुदतवाढ, पणन महासंघाच्या आदेशामुळे शेतकऱ्यांना दिलासा, लोकमतच्या वृत्ताची दखल. शेतकरीच तेवढे लाडाचे नाहीत काय, मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांमध्ये जनतेची काळजी दाखवण्यासाठी स्पर्धाच, ठाकरे गटाची टीका. कापसाचे उत्पादन घटणार, भरडधान्याचे मात्र वाढणार, सोळा पॉईंट छत्तीस लाख हेक्टरची घट, तेलबियांसह डाळीवर्गीय पिकांच्या क्षेत्रात वाढ. बांगला सीमाबंदी, धंद्यामध्ये मंदी, राज्यातून हळद निर्यात ठप्प, हिंगोलीतील शेतकऱ्यांचे पेमेंट थांबले, व्यापारीही संभ्रमात. किलोभर केसांवर एक ग्रॅम सोने, फुग्यावर नव्हे आता केसांवर रोख दाम, मोबदल्यात भांडे विक्री, मागणी वाढली. बुरशीजन्य रोगांचा सीताफळ बागांवर परिणाम, पुरंदर तालुक्यातील स्थिती, मार्केटमध्ये मिळतोय अत्यल्प भाव. खडकवासला कालव्यातील पासष्ट हजार हेक्टर शेती संकटात, पुणे शहराला हवंय जादा पाणी, उजनी उपसा योजनेला फेरमंजुरी देण्याची मागणी.
आवास योजनेअंतर्गत मिळणाऱ्या रकमेत वाढ करा, सुप्रिया सुळे. राज्याची मोदी आवास योजना केंद्र सरकारने घ्यावी. डास चावल्याने जनावरे चारा खाईनात, दूध देईनात, कडुलिंबाचा पाला जाळा. आष्टी तालुक्यातील पशुचालकांची चिंता, दुधाळ जनावरांना घेरतोय तिवा आजार. शेतकऱ्यांना प्रतीक्षा शेती यंत्राची, लॉटरी काढण्यास झाले पाच महिने, शेतकरी महाडीबीटी सोडतच्या प्रतीक्षेत. दूध उत्पादकांचे पैसेही मिळेनात, दूध उत्पादक झिजवतात उंबरठे, शासन निर्णयानंतरही कमी दराने खरेदी. चार हजार तीनशे पंचेचाळीस हेक्टर पिकांचे नुकसान, सर्वेक्षणानंतर चार कोटींची मागणी, शासनाकडे प्रस्ताव पाठवला. सततच्या पावसाने कपाशीची वाढ खुंटली, सोयाबीन पडू लागले पिवळे, पीक धोक्यात आल्याने शेतकऱ्यांच्या चिंतेत भर. माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करून चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.